ओके, माझं नाव अश्विनी बाबासो जमाले. आम्ही कराड मुंढे येथून आलो आहोत. आपल्या स्कूलचं नाव वंडरशेल पब्लिक स्कूल, जे मुंढे येथे आहे. आमची 2 वर्षापासून ते 6 वर्षापर्यंतची मुलं आहेत, प्ले ग्रुप पासून सिनियर केजी आणि फर्स्टची. तर आम्ही दरवर्षी जानकी ॲग्रो टुरिझमला ट्रिपसाठी स्पेशल इथेच येत असतो, कारण की इथला जो क्लायमेट आहे, प्लस जेवण, नाश्ता आणि मुलांच्या बरोबर त्यांचं सगळं जे ट्रीट करतात आमच्या मुलांना, ते खूप सुंदर आहे. महत्वाचं म्हणजे आमची छोटी मुलं असल्यामुळे आमच्यासाठी जेवण जे आहे ते त्यांच्या पद्धतीने केलं जातं. नाश्ता आहे तो पण त्यांना अनलिमिटेडच दिला जातो, आमची छोटी मुलं आहेत तर त्याप्रमाणे. आणि इथला परिसरही खूप सुंदर आहे. लॉन आम्हाला जसं पाहिजे असतं की प्रशस्त लॉन हवं असतं, तशाप्रमाणे तिथे आहेत सगळं सुविधा. प्लस आम्हाला ऍक्टिव्हिटी जे आहेत, झुलता पूल आहे, बोटिंग आहे, ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी ज्या आम्हाला इथे प्रोव्हाइड केल्या जातात. त्याशिवाय इतर ज्या आहेत, म्हणजे त्यांचा स्टॅच्यूज आहेत, बर्ड्सचे आहेत, ॲनिमल्सचे आहेत, वेगळ्या प्रकारची झाडं आहेत, फळांची, फुलांची, ॲनिमल्स आहेत, जे आम्हाला मुलांना कुठेही बघायला भेटत नाही, तिथे आम्हाला बघायला मिळतात. त्यामुळे आमची मुलं खूप खुश होतात आणि घरी जाऊन पण पालकांना सांगत असतात की आम्ही नक्की इथे व्हिजिट करू किंवा पालकांनाही घेऊन येत असतात. जेवणाचं क्वालिटीही खूप सुंदर आहे, नाश्त्याचीही क्वालिटी खूप सुंदर आहे. एकूण एकंदरीत आमचा इथला अनुभव आहे तो खूप चांगला आहे. आम्ही दरवर्षी जानकी ॲग्रोला भेट देतो आणि इथून पुढेही देत जाऊ. धन्यवाद.